नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आज अगदी काही क्षणापूर्वी जीआर आलेला आहे. पाच महिन्याचे कार्यकाळ वाढवण्यासंदर्भामध्ये प्रशिक्षणाचा कालावधी पाच महिन्यांचा वाढवलेला आहे. त्या संदर्भातला जीआर पारित झालेला आहे. तो जीआर आपल्या सर्वांपर्यंत आलेला आहे. त्याचा नेमका अर्थ काय होतो, आज आज आझाद मैदानावरती नेमकं काय घडलेलं आहे, बालाजी चाकूरकर साहेब काय म्हणालेले आहेत, अनुप चव्हाण सर काय म्हणाले, हरिभाऊ राठोड साहेब काय म्हणाले, त्याच्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय यांची भेट उद्या होणार आहे का, आजच्या आंदोलनाचं नेमकी निष्पत्ती काय झालेली आहे, कोणत्या आमदारांनी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे, आजच्या अर्थसंकल्पामध्ये माननीय अजितदादा पवार यांनी कितीशे कोटी रुपयांचा निधी आपल्या खात्यासाठी पारित केलेला आहे आणि त्यामधून किती रोजगार उपलब्ध होणार आहे, ते कशा पद्धतीने निर्माण होणार आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं झटकेपटमध्ये आपण आजच्या अपडेटमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे जीआर निघालेला आहे. जी आरमध्ये पाच महिन्यांची मुदतवाढ आपल्याला देण्यात आलेली आहे. ही मुदतवाढ कधीपासून असणार आहे, तर ज्या दिवशी तुम्ही जॉईन कराल, बघा ज्या दिवशी तुम्ही जॉईन कराल तर त्या दिवसापासून तुमचा पुढचे पाच महिन्याचा कालावधी त्या ठिकाणी असणार आहे. आता यामध्ये हा निर्णय का घेण्यात आला याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की साधारणतः एक महिन्यापूर्वीपासून विद्यार्थी कार्यमुक्त व्हायला सुरुवात झालेली होती आणि त्या कारणामुळं जर साधारणतः एक महिना जर पकडला तर विद्यार्थी प्रशिक्षणाशिवाय आहे, पैशाचा विषय जाऊ द्या, प्रशिक्षणाशिवाय आहे, त्याला प्रशिक्षण मिळालं पाहिजे आणि ही आपली प्रशिक्षण योजना आहे. त्यामुळं जर त्या ठिकाणी प्रशिक्षणाची जर अडचण येत असेल विद्यार्थ्यांना तर ती येऊ नये म्हणून त्या ठिकाणी तुम्ही ज्या दिवशी कार्यरत असाल, ज्या दिवशी पुन्हा एकदा नियुक्त होसाल, पुन्हा एकदा आपल्या आस्थापनेमध्ये रुजू अहवाल देसाल, तर त्या दिवसापासून तुम्हाला तुम्हाला पुढचे पाच महिने पुन्हा एकदा प्रशिक्षण देण्यात येणार आहे. अशा प्रकारचं ही गोष्ट या जी आरमध्ये नमूद केलेली आहे. त्यामध्ये <clears throat> आता एकंदरीत जो कार्यकाळ आहे प्रशिक्षणाचा तो अकरा महिने करण्यात आलेला आहे. या संदर्भातला जो निधी आहे तर त्याचीसुद्धा उपलब्धता करण्यात आलेली आहे. म्हणजे जेवढा निधी आधी लागत होता पाच हजार पाचशे कोटी रुपयांचा जो होता त्याच्यापैकीच ह्या विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणावरती आता सध्या तो पैसे खर्च होणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा आता रुजू झाल्याच्या दिनांकापासून पंधरा दिवसाच्या आत, बरोबर आहे, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस रुजू होसाल तर त्याच्या पंधरा दिवसाच्या आत आपल्याला काय करायचं आहे तर त्या ठिकाणी आस्थापना अथवा कार्यालयामध्ये यापूर्वी कधीही कायम अथवा तात्पुरत्या स्वरूपामध्ये कार्यरत नसल्याबाबतचं तसंच कुठलाही हितसंबंध नसल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र रुजू होतेवेळी संबंधित आस्थापनेमध्ये आपल्याला द्यायचं आहे. म्हणजे काय करायचं माहिती आहे का, एक प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे. त्या प्रतिज्ञापत्रामध्ये आपल्याला काय करायचं आहे की आस्थापनेशी संबंधित इतर दुसऱ्या कुठल्याही आस्थापनामध्ये आपण कार्यरत नव्हता असं त्यांना लिहून द्यायचं आहे. म्हणजे समजा तुम्ही जिल्हा परिषदमध्ये होते किंवा ग्रामपंचायतला होते तर मग आता प्रशि मागच्या पंधरा दिवसामध्ये, ठीक आहे, आजपासून आज म्हणजे मागच्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही ह्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही आस्थापनामध्ये रुजू झालेले नव्हतात. आता हे विशेषतः कोणासाठी आहे तर ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपलेला आहे महिन्याभरापूर्वी किंवा आठ दहा दिवसामध्ये, तर त्या विद्यार्थ्यांसाठी दिलेलं आहे. किंवा समजा तुमचं पहिले प्रशिक्षण पूर्ण झालं आणि त्यानंतर लगेच तुम्ही दुसऱ्या कुठल्याही आस्थापनेमध्ये कार्यरत नाही आहेत अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं आहे. आता हे प्रतिज्ञापत्र का लिहून द्यायचं आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की अनेक विनाअनुदानित संस्थावरती जे शिक्षक होते किंवा आधीच कंत्राटी पद्धतीवर काम करणारे जे कर्मचारी होते त्यांना पुन्हा आपल्या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळं बोगस भरतीचा आकडा त्या ठिकाणी वाढलेला होता. आता तो आकडा तशा पद्धतीनं असू नये म्हणून शासनाने ही खबरदारी घेतलेली आहे की सदर प्रशिक्षणार्थी जो प्रशिक्षण अकरा महिन्यांचं घेत आहे तर तो ह्यापूर्वी दुसऱ्या कुठल्याही आस्थापनेमध्ये दुसऱ्या कुठल्याही आस्थापनेमध्ये ठीक आहे, आपल्या आस्थापनेव्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही आस्थापनेमध्ये कार्यरत नव्हता, अशा प्रकारचं ते त्यांनी प्रतिज्ञापत्र घेण्याचं ठरवलेलं आहे. तर त्यामुळं ते काही विषय नाही आहे, तुम्ही सर्व प्रशिक्षणार्थी आहात, जे बोगस नव्हते त्यांना घाबरण्याचं काही एक कारण नाही आहे. ठीक आहे, फक्त त्यांनी एवढीच ती एक अट टाकलेली आहे. आणि सोबत त्यांनी आणखीन एक सांगितलेलं आहे की प्रशिक्षणार्थींसाठी प्रत्येक महिन्याला एक शिबिर आयोजित केलं जाणार आहे जिल्हा सहाय्यक आयुक्त यांच्या माध्यमातून. आणि त्याच्यामध्ये ह्या बा ह्या जी आरमध्ये आणखीन एक गोष्ट नमूद करण्यात आलेली जी महत्त्वाची आहे. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की जी आस्थापना आपली असेल, ठीक आहे, तर त्या आस्थापनेला आपल्याला सांगायचं आहे की आपलं प्रशिक्षण झाल्यानंतर आपल्याला कुठे रोजगार मिळू शकतो, कशा पद्धतीनं रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. आता हे साधारणतः त्यांना खाजगी ज्या आस्थापना आहेत त्यांना त्यांच्याबद्दल सांगायचं आहे, म्हणजे इंडस्ट्री असेल, कंपन्या असतील, तर कंपन्यांनी जर एखाद्या प्रशिक्षणार्थ्याला प्रशिक्षण दिलं तर मग त्या कंपनीने विद्यार्थ्याला हे सुद्धा सांगितलं पाहिजे की बाबा तुला अशा अशा पद्धतीनं नोकरी भेटू शकते, तू हे असं असं कर. आता जे विद्यार्थी सरकारी आस्थापनांमध्ये आहेत, ग्रामपंचायतमध्ये आहेत, जिल्हा परिषदला आहेत, तहसीलला आहेत किंवा कुठेही असाल सरकारी आस्थापनांमध्ये, तर त्यांना हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, कारण की त्यांना माहीतच आहे सरकारची पदभरती कशा पद्धतीनं होत असते, तर त्याच्यामुळे त्याचंही काही काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. असा एकंदरीत पाच महिन्याचा हा जी आर आलेला आहे, याच्यामध्ये दुसऱ्या वेगळ्या काही गोष्टी नमूद केलेल्या नाही आहेत. एवढंच की फक्त तुम्ही ज्या दिवशी रुजू व्हाल व्हाल ठीक आहे, आता हा जी आर निघाल्याच्या नंतर तुम्हाला ऑफिसवाले फोन करतील किंवा ते तुम्हाला माहिती विचारतील, मग त्यावेळेला तुम्हाला काय करायचं त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे. आज आझाद मैदानावरती हरिभाऊ राठोड, बालाजी चाकूरकर साहेब, अनुप चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये मुंडन आंदोलन झालं. हा उपोषणाचा आजचा महत्त्वाचा दिवस होता. याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांची भेट उद्याला या ठिकाणी चाकूरकर साहेब, हरिभाऊ राठोड साहेब, अनुप चव्हाण सर आणि त्यांच्यासोबत असलेले प्रशिक्षणार्थी तसंच शिष्टमंडळ त्या ठिकाणी घे घेणार आहेत. तर आज जे आंदोलन झालं त्याची दखल शासनाने घेतलेली आहे आणि एकंदरीत उद्या मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांची ते भेट घेणार आहेत. बालाजी चाकूरकर सरांनी सांगितलं की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानावरून हलणार नाही, कारण की पाच महिन्याचा जी आर आमच्या कामाचा नाही. आता तुम्ही बघू शकता की पाच महिन्याचा जो जी आर आहे तो त्यांनी प्रशिक्षणाचा कालावधी वाढवलेला आहे, परंतु या प्रशिक्षणाचा आधार घेऊन रोजगार कशा पद्धतीने भेटेल या संदर्भामध्ये त्यांनी आस्थापनेंना आपल्याला सांगायला सांगितलेलं आहे. तर त्यामुळे ही जी एक परिस्थिती आहे तर ती परिस्थिती आपल्यावरती येणाऱ्या पाच महिन्यानंतर उद्भवू नये अशा प्रकारची दक्षता त्या ठिकाणी चाकूरकर साहेब आणि सर्व मंडळी घेताना आपल्याला दिसत आहेत. आज प्रशिक्षणार्थींनी एल्गार केला, मुंडन आंदोलन करून सरकारचा पाच महिने जी आर काढल्या संदर्भाचा प्रचंड त्यांनी निषेध त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. यासोबतच विविध आमदार होते, त्यांनी भेटी दिल्यात आणि त्यांनीसुद्धा सांगितलं की आमचा त्या ठिकाणी आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे. आंदोलनाला जर कुठली मदत लागली तर तीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी निश्चितच देणार. अकोला जिल्ह्यामधील आमदार होते आणि आपले अकोल्याचे प्रशिक्षणार्थी सय्यद अहमद यांच्या माध्यमातून आमदार महोदयांशी भेट झाली. ते आले तर त्यांनी आपली भूमिका आणि आपला पाठिंबा त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थींना जाहीर केला. आज महाराष्ट्रभरामधून हजारो विद्यार्थी मुंबईला आलेले होते. त्यांनी सरकारकडे रास्त मागणी जी आहे की पाच महिन्याचा जी आर नको आम्हाला, पाच महिन्याचा प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून नाही पाहिजे, आम्हाला मायबाप सरकार रोजगार पाहिजे, काहीही करा आणि रोजगार द्या. ही जी भूमिका त्यांनी घेतलेली ती अतिशय योग्य आहे, कारण की पाच महिन्यानंतर पुन्हा एकदा आंदोलनाची वेळ सर्व प्रशिक्षणार्थींवरती येणार आहेत. आता या बाबतीमध्ये दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही बाजूने विद्यार्थी विचार करत आहेत. असं म्हटलं जात होतं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के विद्यार्थी त्या ठिकाणी या पाच महिन्याच्या जी आरच्या विरोधात आहेत आणि साहजिकच ते असणं अपेक्षितसुद्धा आहे, कारण की पाच महिन्याच्या जी आर नंतर नेमकं होणार काय हाच मोठा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या सगळ्या अपडेट्स आज घडलेल्या आहेत. आता किती वर कि, किती कोटी रुपयांची तरतूद ही अर्थसंकल्पामध्ये माननीय अजितदादा पवार यांनी केलेली आहे हे आपण आता बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आठशे सात कोटी रुपये आपल्या खात्याला देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, आता ॲक्च्युअली त्याच्यामधलं काय माहिती आहे का, एक हजार एकवीस कोटी रुपये पूर्ण आपल्या खात्याला दिलेले आहेत. त्याच्यापैकी जो उद्योग विभाग आहे तर त्याला एक हजार एकवीस कोटी रुपये, कामगार विभाग जो आहे त्याला एकशे एकाहत्तर कोटी रुपये, वस्त्रोद्योग विभागाला दिलेले आहेत सातशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये आणि जो आपला विभाग आहे कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग याला दिलेले आहेत आठशे सात कोटी रुपये. म्हणजे प्रचंड मोठा बजेट हा आपल्याला दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला प्रशिक्षणावरती साधारणतः पाचशे कोटी रुपये खर्च होणं हा अपेक्षित आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.